नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपण पाहत आहात आपलं गाव यूट्यूब चॅनल. चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
आणि हे आठ दोघांना
शाळेत माझं काका आहे, तुमचा भाचा आहे, सांगायचं.
भाच्याला भाच्याला बरं हा ही अर्धा एकर माझ्या नावावर करतोय.
हा, हा. सांगायला. करते बघताय म्हणतात.
हा करतोय बघा.
हा.
वाळूवर आता केल्याशिवाय माझी पोरगी जात नाही. लग- लगीनच लावून चल.
हा, चालतंय.
हा.
तुम्हाला का स्टील सांगितली होती, तुम्ही आज मला स्प्रे
अरे नाही ते रानावर बघू दे. रानात ते सगळा गुरापर घेऊ. तुला स्टिंग सांगणार, तुला काय पाहिजे ते सांगू.
तुम्हाला काल मी स्टील सांगितली भाषणात भाषी भाषणा नाटकानं तुम्ही आज मी तुमचा भाचा आहे, तुम्ही मला आज ब्रेड सांगायची.
ए बाच काय हा आम्हाला गंडवू नका, आम्हाला गंडवू नका तुम्ही, आम्हाला कळलंय.
तुम्ही आज नका. काल आम्ही तुम्हाला स्टील सांगितली, आज तुम्ही आम्हाला ब्रेड सांगा.
ए मी काय सांगितलं तू? मी काय सांगितलं? मी काय सांगितलं तुला?
काय सांगितलं?
काय अं, काय त्याला बरं आहे.
हा, ब्राईट सांगायचं.
हा? काय सांगितलं ते? एक काम कर, त्याचं बिल देऊन त्या दोघांना आहे. मी सकाळी दोन तुला अगोदर बिल देईन, तुम्ही आपलं जाऊ दे नाही माझी गाडी अडवली रे.
गाड्या उद्या का तीन सांगितली होती काका काका आज तुम्हाला काका
आमच्या त्याच पैसे दे पाटणाची आपली गाडी अडवल.
गाड्या अडवून त्याला खंबीर आहे त्याला.
तुझे उधारी उधारी लागणार ऐक ए कुठेही जाऊ दे आपल्याला सांग. हा, तुझा
चला सांग. चला. तिचा किती
लगा बाचा पण मग आणि करा. आपण कधी पप्पू शेठ कधी बघायला बरे मी काय म्हणतो हो आणि घ्यायला आला का तू?
भारी त्याला सांगायचं. चला लवकर.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपला चॅनल सबस्क्राईब करा,
नाही ना, तुला काय टेन्शन नाही. तुझा तुझा काय
काय
लाईक करा,
दोन स्टिंग.
तुम्ही तिथे चला.
शेअर करा. धन्यवाद.
तुमचं तिथं.